मधूतारा प्रमुखांचा सन्मान त्यांच्यातच पुण्यभूमीत पुणे महानगरपालिकेच्या समाज विकास विभागातून दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी राज्यभर दिव्यांगांसाठी निस्वार्थ सेवा कार्य करणाऱ्या मधूतारा दिव्यांगन सेवा सोशल फाउंडेशन महाराष्ट्र राज्य संस्थापक अध्यक्ष श्री नितीनजी शिंदे साहेब यांना पुणे महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाच्या माध्यमातून 2024-2025 पुरस्कार देऊन गौरविण्यात आले. या प्रसंगी समाज विकास विभागाचे उपायुक्त आदरणीय श्री नितीनजी उदास साहेब, समाज विकास अधिकारी श्री रामदासजी चव्हाण साहेब यांनी मधूतारा प्रमुख यांचा पुणे महानगरपालिका समाज विकास विभागाची ट्रॉफी आणि प्रशस्तीपत्र देऊन सन्मान केला. यावेळी मधूतारा प्रमुखांनी आतापर्यंत मधूतारा यांना राज्यात विविध ठिकाणी राष्ट्रीय, राज्यस्तरीय तसेच अनेक पुरस्कार मिळाले, परंतु आपण राहत असलेल्या आपली कर्मभूमी असलेल्या पुणे शहरात पुणे महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाने सन्मान करणे म्हणजेच आई वडिलांनी चांगल्या कार्यासाठी लेकराची पाठ थोपटणे, कौतुक करणे होय, असे म्हणत पुणे शहर असंख्य दिव्यांगांसाठी दरवर्षी दिव्यांगन मेळावा असा आगळा वेगळा कार्यक्रम घेऊन तसेच अनेक योजना राबवून दिव्यांगांप्रती आत्मीयता दाखवत समाज विकास विभाग एक पालक म्हणून आपली जबाबदारी दाखवत असल्याचे मधूतारा प्रमुख म्हणाले. या मेळाव्यास मधूतारा दिव्यांग सेवा सोशल फाउंडेशन आणि कृषी गौरव फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने दिव्यांगांनी तयार केलेल्या वस्तूंचे भव्य प्रदर्शनासाठी स्टॉलही विभागाने उपलब्ध करून दिल्याबद्दल श्री शिंदे यांनी आभार मानले. यावेळी कृषी गौरव फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष श्री प्रतापजी सिंग, सचिव राजश्रीजी मांढरे यांच्या प्रशिक्षणार्थ अर्थी असलेले अनेक दिव्यांग स्टॉलवर उपस्थित होते. यावेळी मधूतारा प्रमुख पुणे जिल्हा श्री अनिलजी दांगडे हेही उपस्थित होते. तसेच श्री बालाजी जगद्गुरू नरेंद्र आचार्य महाराज संप्रदायातील शिष्या शारदाजी शेंडेकर, रंजनाजी तसेच राष्ट्रवादीच्या दिव्यांग सेलच्या राज्यप्रमुख नीताजी ढवाण पाटील मॅडम यांच्या सहित अनेक मधुतारासोबत जोडलेल्या मान्यवरांनी समाज विकास विभागातून समूह संघटिका, आशा सेविका, स्वच्छता सेविका, दिव्यांग संघटनेचे अनेक पदाधिकारी तसेच असंख्य दिव्यांगांनी कार्यक्रमाला उपस्थित दर्शवत मधूतारा यांना पुरस्कारासाठी शुभेच्छा देत स्टॉलवर भेट देऊन मधूतारा कृषी गौरव यांच्या कार्याबद्दल अभिनंदन केले. पुणे शहरातील असंख्य दिव्यांग बंधू भगिनी तसेच दिव्यांगांसाठी कार्य करणाऱ्या अनेक संस्थेच्या पदाधिकारी यांच्या उपस्थितीमुळे पुणे महानगरपालिकेच्या समाज विकास विभागाचा दिव्यांगन मेळावा आनंदात, उत्साहात, पारिवारिक वातावरणात पार पडला. Ajinkya Maharashtra News सोबत प्रतिनिधी सुदाम येवले.